Geo Marathi, ते धडक ते धडक.
धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर. विट्यातील सर्वात मोठ्या मोर्या वस्त्रशाही मॉलमध्ये कपडे खरेदी करा आणि चक्क सोने आणि चांदीच्या दागिन्यांसह विविध प्रकारच्या भेटवस्तू अगदी मोफत मिळवा. दसरा आणि दीपावली निमित्त विविध व्हरायटीमधील सर्व प्रकारचे ब्रँडेड कपडे अगदी अल्प दरात देणारे आणि कपडे खरेदीवर सोने आणि चांदीचे दागिने एकदम फ्री देणाऱ्या विट्यातील मोर्या वस्त्रशाही मॉलच्या जबरदस्त ऑफरचा लाभ घ्या. त्वरा करा, ऑफर पंचवीस ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित. पत्ता मीना पेट्रोल पंपा शेजारी, सांगली रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विटा शहरातून भाऊबीजेला एक हृदयस्पर्शी प्रसंग समोर आलाय. सर्वांच्या मदतीला धावून जाणाऱ्या अमोल दादांना ओवाळण्यासाठी लाडक्या बहिणींनी मोठी गर्दी केली आहे. बहीण आणि भावाच्या पवित्र नात्याचे एक अनोखे उदाहरण विट्यात पाहायला मिळालंय. खरेदी विक्री संघासमोर अमोल बाबर यांना ओवाळून शेकडो महिलांनी आशीर्वाद दिलेत. या हृदयस्पर्शी सोहळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच व्हायरल झालाय.
कधी वाटेत काचा, कधी खळगे निखाचा.
तुझ्या आधी तिथे पाय हा पडेल माझा.
तू स्वप्न पाहत जाना, तू बस खुशीत राहना. तू स्वप्न पाहत जाना, तू बस खुशीत राहना. माझ्याही वाट्याचे घे तुला सारे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
विट्याचा राजा गणेश मंडळाचे अध्यक्ष असलेल्या अमोल बाबर यांचे सर्वसामान्य कुटुंबाशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यामुळे अमोल दादा हा महिलांना कायमच स्वतःच्या भावाप्रमाणे वाटतो. विटा शहरात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून देखील बाबर कुटुंबियांचे महिला वर्गाशी जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झाले आहेत. विशेषतः महिला भगिनी यांचा लाडका दादा म्हणून अमोल दादांची महिला वर्गात देखील चांगली क्रेज आहे.
विटा शहरातील शेकडो महिला आणि अमोल दादा यांच्यातील बहीण भावाच्या नात्यातील गोडवा दाखवणारा भावूक प्रसंग नुकताच विटेकरांना पाहायला मिळाला. दिवाळीतील भाऊबीज सणानिमित्त विट्यातील सुमारे दीडशे दोनशे महिला एकाच वेळी धावून आल्या. यावेळी लाडक्या बहिणींनी आपल्या लाडक्या भावाचे औक्षण करून आशीर्वाद दिले. विट्यातील खरेदी विक्री संघासमोर झालेल्या या हृदयस्पर्शी सोहळ्याचे व्हिडिओ सोशल मीडियात आता चांगलेच व्हायरल झाले असून अमोल दादा यांच्या या अनोख्या भाऊबीजेची विटा शहरात चांगलीच चर्चा रंगली आहे.
तुझ्या दिसणार आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.